ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारात भ्रष्टाचार केल्याप्रकरणी कायद्याने वागा संघटनेच्या नेतृत्वाखाली कंत्राटी कामगार आणि राज आसरोंडकर यांच्या वतीने महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. यात प्रामुख्याने पाणीपुरवठा विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगाराची लूटमार होतीये.
किमान वेतनाचा आणि हक्कांचा आहे. गेल्या 1.5-2 वर्षांपासून कायद्याने वागा लोक चळवळ लेबर राईट्सच्या माध्यमातून हा विषय हाताळते. जवळजवळ 80-90% या विषयामध्ये आम्हाला सफलता पण मिळाली, परंतु एक कंपनी AM Ramchandani ही आयुक्तांच्या आदेशानंतर सुद्धा गेल्या दिवाळीमध्ये 8 ऑक्टोबर 2023 ला आयुक्तांनी आदेश दिले होते, त्या आदेशानंतर सुद्धा ती कंपनी आयुक्तांना जुमानत नाही. आणि त्याचं स्पष्ट कारण आहे की आयुक्तांचा त्यांच्यावरती कुठलाही कंट्रोल नाही आहे त्या कंपनीवरती. या कंपनीचे जे एक प्रमुख आहेत प्रदीप रामचंदानी, हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी त्या पक्षाचा आणि पक्ष सत्तेमध्ये असल्याचा गैरफायदा घेऊन सातत्याने प्रशासनावरती दबाव ठेवलेला आहे. याच्या पूर्वी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागातल्या एका प्रकरणामध्ये त्यांना या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलेलं होतं, परंतु नंतर राजकीय दबावाने त्यांना पुन्हा त्या आयुक्तांनी स्वतःच्या कारवाईला स्थगिती दिली. त्यामुळे आम्हाला गेले आठवड्याभरापासून आम्ही जे धरणं आणि इथे करतोय तर आम्हाला आश्वासन देत आहेत की आम्ही कारवाई करू, प्रस्तावित आहे, पण ज्या आयुक्तांनी स्वतःच्याच कारवाईला स्थगिती दिली त्यांच्यावरती विश्वास तरी आपण कसा ठेवायचा आणि पॉलिटिकल प्रेशर असताना सुद्धा. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही ठोस काही कारवाई करत नाही तोपर्यंत इथून उठायचं नाही असं समजून आम्ही आजपासून बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये कामगारांचं जे हित आहे ते त्याला प्राधान्य आहे सर्वाधिक. आमचं सरस्पष्ट मागणी आहे की हे जे काम आहे रामचंदानी कंपनीकडे ते त्यांच्याकडून काढून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या योग्य कंपनीकडे ते दिलं गेलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे की गेल्या वेळची 25 लाखांची थकबाकी होती या कंपनीवरती, पुन्हा त्याच्यानंतर नवीन वर्षामध्ये आता एक 20-25 लाखाची कदाचित असू शकेल, कारण ते असं म्हणतात की त्याची आम्हाला चौकशी करावी लागेल. तर ते कामगारांचा पैसा आहे तो, ती संपूर्ण थकबाकी ह्या रामचंदानी कंपनीकडून वसूल करून ती कामगारांना मिळाली पाहिजे आणि तोपर्यंत त्यांची सगळी बिलं जी आहेत ती रोखून धरली पाहिजेत, अशी आमची दुसरी एक मागणी आहे. आणि तिसरी मागणी आहे ब्लॅकलिस्टिंग करण्याची. आणि त्याच्यानंतर आणखी एक ॲडिशनल चौथी मागणी आहे की फक्त ह्याच विभागाचे नाहीत तर उल्हासनगर महापालिकेमधल्या सगळ्या विभागातल्या लोकांची जी थकबाकी कंत्राटी कर्मचाऱ्यांची बाकी आहे त्याच्यावरती एक ठोस निर्णय झाला पाहिजे आणि एक टाइम बाउंड कार्यक्रम त्याच्याबद्दल महापालिकेने घोषित केला पाहिजे.
हे जे कंत्राटी कामगार आहेत ते कोणत्या विभागाचे आहेत?
हे जे आता सध्या आपल्या सोबत जे बसलेले आहेत, प्रामुख्याने ज्यांचा प्रश्न आहे ते पाणी पुरवठा विभागातले सगळे वॉलमन आणि पंप ऑपरेटर या पदावर काम करणारे लोक आहेत. गंमत अशी की एकाच शहरामध्ये, एकाच महानगरपालिकेमध्ये कल्पतरू नावाची एक कंपनी वॉलमन पंप ऑपरेटरला 19,000 पेक्षा जास्त पगार देते आणि त्याच शहरामध्ये, त्याच महानगरपालिकेमध्ये AM Ramchandani नावाची दुसरी कंपनी ही फक्त 10,000 रुपये देते. तर इथे ह्यांचा सरळ सरळ डोळ्यासमोरचा हा सगळा फरक आहे. फक्त पॉलिटिकल प्रेशरमध्ये या सगळ्या गोष्टी कमी, आयुक्त कुठल्या प्रकारची कारवाई करत नव्हते. आज दबावाने कदाचित त्यांना ह्या उपोषणामुळे जर काही फरक पडला तर ते कारवाई करतील अशी आशा आहे. मी सांगितलं याच्यामध्ये तर आपल्याला जर मुळाशी जायचं असेल तर या सगळ्या प्रकरणातलं खलनायक हे राज्यातलं सरकार आहे. राज्य सरकारकडे अशा प्रकारच्या कॉन्ट्रॅक्टरांवरती कारवाई करण्याचं कुठलंही धोरण नाहीये आणि पॉलिटिकल प्रेशर आयुक्तांवरती. मुळामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या महानगरपालिकेतले आयुक्त आणि त्यांचे इतर सहकारी सुद्धा हे पॉलिटिकल प्रेशरने, पॉलिटिकल वशिलेबाजीनेच या महापालिकेमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे सरकारच्या विरोधामध्ये किंवा सरकारामध्ये जे पक्ष बसलेले आहेत त्यांच्या विरोधामध्ये जाण्याची यांची हिंमत नाहीये. मी तर स्पष्टपणे सांगेन, याच्यापूर्वी पण उल्लेख केलेला आहे की प्रदीप रामचंदानी यांच्यावरती जेव्हा जेव्हा कारवाईची वेळ आली तेव्हा सरकारमध्ये बसलेले एक मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दरवेळेला हे महापालिका प्रशासन प्रेशराईज केलेलं आहे आणि कारवाई टळलेली आहे. ह्या कारवाई टाळणं आणि कंत्राट मिळणं हे टोटली पॉलिटिकल आहे. राज्य सरकारने याच्यामध्ये त्याची गांभीर्याने दखल घेण्याची गरज आहे. आणखी एक मुद्दा जो खरं म्हणजे पॉलिटिकल वाटेल पण तो मला मांडणं इथे फार महत्वाचं वाटतं की आयुक्त अजित शेख यांच्या कारकिर्दीतलं जे उल्हासनगर आहे ते महाभयंकर या शहरामध्ये परिस्थिती आहे. अनागोंदी माजलेली आहे, महापालिकेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे आणि इथे जो मुख्यमंत्र्यांचं होर्डिंग लागलेलं आहे, मदतीचा हात एकनाथ, असे होर्डिंग लागून कुठलाही कारभार चालवला जात नाही. तर ठोस निर्णय झाले पाहिजेत आणि असे जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याची सुद्धा हिंमत राज्य सरकारमध्ये असली पाहिजे.
AM Ramchandani company कंत्राटदारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन दिलं जात नव्हतं, तसेच आरोग्य विमा, भविष्य निर्वाह निधीचा लाभ मिळत नव्हता. त्यामुळे महापालिका आयुक्तांनी त्यांच्याकडील ठेका काढून दुसऱ्या कंपनीला देण्यात आला आणि AM Ramchandani कंपनीने कामगारांचा वेतनातील फरक न दिल्यास आयुक्तांनी काळ्या यादीत टाकण्याचे आदेश दिले. या आश्वासनावर आमरण उपोषण स्थगित करण्यात आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.